ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, दहावी व बारावीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमच्या ज्युनियर सिनियर के जीसह दहावीपर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता अकरावी आर्ट्स व कॉमर्सचे प्रवेश सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील भोसे येथे हायवे ब्रिजवर एक डॉल्बी घेऊन जाणारा आयशर व क्रेटा गाडीचा गंभीर अपघात झाल्याची घटना घडली. यामध्ये चार जण जखमी झाले असून या प्रकरणी क्रेटा वाहन चालकाविरोधात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आठ जून रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी रोहन शिवाजी पाटील, राहणार आटपाडी, याने त्याच्या ताब्यातील क्रेटा कार गाडी नंबर एम एच बारा टी के चोवीस एकोणतीस ही भरधाव वेगाने हायगईने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालून आयशर टेम्पोला पाठीमागून जोराची धडक देऊन अजय कुमार दादासो अस्वले, वय वर्ष चौतीस, व्यवसाय डॉल्बी मंडप, राहणार ढालेवाडी, तालुका कवठे महांकाळ, तसेच रोहित उत्तम साबळे, प्रदीप दिगंबर चव्हाण यांना जखमी केले. यामध्ये क्रेटा कार गाडीचे व आयशर वाहन तसेच साहित्य, जनरेटर, साऊंड बॉक्स, अँप्लिफायर व साऊंड सिस्टम साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. या प्रकरणी गाडीचा मोठा चक्काचूर झाला असून घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.